आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
जालना जिल्ह्यातील अंबड येथे शिवसेना महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सना मुस्तकीन पटेल यांच्या प्रचारसभेत शिवसेना नेते, माजी मंत्री आणि आमदार अब्दुल सत्तार यांनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
हिंदू बांधवांनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे, हिंदू बहिणींनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे. एकदा तुम्ही प्रयोग करून पहा, हे जे सत्तेची चरबी गुरबी चढलेले लोक आहे ना, हे आपोआप संपून जातील, त्यांना संपवण्याची बी गरज नाही. फक्त एक बाबासाहेबांनी जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, त्या मताचा अधिकाराचा सदुपयोग करा. त्याचा सदुपयोग झाला का हे जे पैसेवाले राहिला, पैशाचा प्रश्न तुमच्याकडे नाहीये पटेल साहेब, पण ते जे देऊ लागले काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाही, ते बी आपलाच माल खाल्लेला आहे. ते दिला खाऊन घ्यायचा काजू किशमिश म्हणून आणि धनुष्यबाणाचा बटन दाबायचा. बिनपगारी फुल अधिकारी.
निवडणुकीत पैशांच्या व्यवहारांवर बोलताना त्यांनी मतदारांना उद्देशून म्हटलं की, समोरचे जे पैसे देतात ते काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाहीत, आपल्या पैशांतूनच खाल्लेले असतात. त्यांनी पैसे दिले तर काजू किसमिस म्हणून खाऊन घ्यायचे आणि मतदान मात्र धनुष्यबाणालाच करायचं. याआधीही बेताल वक्तव्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले अब्दुल सत्तार पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या निशाण्यावर आले असून त्यांच्या या विधानावर चांगलीच टीका टिप्पणी सुरू आहे. दरम्यान नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात यंदा पैशांचा वापर आणि विविध आश्वासनांचा पाऊस या दोन्ही गोष्टी ठळकपणे जाणवत आहेत.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.